राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. दूध खरेदी दर वाढेना, पशुखाद्याचे दर वाढल्यानं उत्पादक संकटात, थंडीमुळे उत्पादनातही घट. पुरवठा साखळीतील खर्चाचे डेअरी क्षेत्रापुढे आव्हान, सिस्टमॅटिक्सच्या अहवालात नोंद. दोन हजार सव्वीसमधील आव्हानांवर मंथन. सोयाबीनची हमीभाव खरेदी ठरते मृगजळ, गोदामात गाड्या लवकर खाली होईना, केंद्र चालकांचे हाल, डॅमेजचाही भुर्दंड. हिंगोलीमध्ये हळदीला सोळा हजार पाचशे तर वसमतमध्ये सतरा हजार तीनशे दहा रुपये दर. हळदीच्या दरात तेजी असून आवक स्थिर. लातूरमध्ये सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये दर, हमीभाव केंद्राचा परिणाम, आठवड्यात दरामध्ये सहाशेची वाढ. शेतात बिबट्याच्या झुंजीचा थरार, नारायणगाव येथील घटनेमुळे शेतकऱ्यांची पाचावर धारण, दोन बिबट्यांची झुंज पाहून शेतकरी व शेतमजूर भयभीत. प्रकल्पग्रस्तांसाठी होणार स्वतंत्र महामंडळ स्थापन, शासनाच्या पातळीवर हालचाली सुरू. कागदपत्रांमध्ये अडकला वन हक्क मान्यता कायदा, दावे फेटाळण्याचे प्रमाण जास्त, आदिवासी समाजामध्ये असंतोष. अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे खानदेशात लाल मिरची तेजीत, ओल्या लाल मिरचीचे दर सहा हजारांच्या पुढे, कोरड्या मिरचीलाही दरवाढीची झळ. बुलढाणा जिल्ह्यातील बँकांमध्ये दावा न केलेल्या अठ्ठेचाळीस कोटींवर ठेवी, एक लाख छत्तीस हजार सतरा खातेदारांचा समावेश, वारसांना पैसे परत करण्यासाठी शिबिर. कृषी प्रदर्शनात शेतकरी कमी, बघ्यांचीच उसळली गर्दी. अकोला येथे कृषी विद्यापीठात तीन दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, तंत्रज्ञान पाहण्यासाठी गर्दी होईना, खाद्यपदार्थांच्या स्टॉलसमोर रेलचेल. राज्यातील चौतीसपैकी वीस जिल्ह्यात सूर्यफुलाची लागवड शून्यावर, तेलबिया पिकांसमोर संकट, खाद्यतेल उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता. दहा वर्षे सेवेतील आरोग्य कर्मचारी होणार कायम, राज्यातील चार हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांना मिळेल सुधारित वेतन. खरीप हुकला पण रब्बी तारणार, बीड जिल्ह्यात तब्बल एकशे एकोणीस टक्के पेरणी, शेतकऱ्यांच्या आशा झाल्या पल्लवित, पिके येणार जोमात, गहू, ज्वारी, हरभऱ्यावर मदार. सततच्या तोकड्या दराने पांढरे सोने हिरमुसले, शेतकऱ्यांच्या कापसाची कवडीमोल दरात विक्री. ओला वाटाणा आणि मेथीच्या भाजीचे बाजारात ढीगच ढीग, आवक वाढली, दर निम्म्यावर. मेथी पाच रुपये पेंडी, शेतकरी हतबल. कडाक्याच्या थंडीचा गहू व हरभरा पिकांना मोठा लाभ, शेतशिवारात दोन्ही पिकांची जोमदार, उत्साहवर्धक वाढ. पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत उमेदवारांना वयोमर्यादेचा अडसर, निश्चित तारखेमुळे अनेक परीक्षार्थी अपात्र होण्याची भीती, वयाची अट शिथिल करण्याची मागणी.
अतिवृष्टी बाधितांना दिलासा. गोंदिया जिल्ह्यातील एक लाख बत्तीस हजार बाधितांसाठी अठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी प्राप्त. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात. पशुपालकांनो, पशुधन सांभाळा. लाळ खुरकत, न्यूमोनियासह अतिसारचा धोका. निष्काळजीमुळे दूध उत्पादनावर होऊ शकतो परिणाम. नांदेडमधील चौघांच्या मृत्यूचे गूढ उकलले. आई-वडिलांना संपवून मुलांची आत्महत्या. आर्थिक विवंचनेतून उचलले टोकाचे पाऊल. लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी ई केवायसी आवश्यक. ई केवायसीसाठी एकतीस डिसेंबर ही अंतिम तारीख असून सर्व लाडक्या बहिणींनी आजच ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या बातमी सुपरफास्ट या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.